नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे झकास महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मंठा तारा बैल बाजार येथे आलेलो आहोत. जालना जिल्हा पडतो ना?
हो.
जालना जिल्ह्यातील सुप्रसिद्ध बैल बाजार मंठा इथं आज आपण बैल बाजारासाठी आलेलो आहोत. काही बैल बाजारात आपण एक बैलाचा मुलाखत घेऊ, शेतकऱ्याची मुलाखत, ब बैल दाखवायचा प्रयत्न करू. तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण दादाची मुलाखत घेऊ. दादा, तुमचं नाव काय?
अनिल डोंबे, उंबरखेडा.
कुठले तुम्ही? उंबरखेडा. तुमचा मोबाईल नंबर?
शहाण्णव त्र्याहत्तर बासष्ट बावीस एकाहत्तर.
बरं. हां, कसा दादा दादा बैल दा बैल दाखवा. कसा आहे दादा दादा बैल हे?
जुळल्याला.
जुळलेला आहे का? बरं बरं. कामाला काय सगळं चालू का?
पुरे पुरे.
एकदा हे करून घ्या, एकदा हिंडून दाखवा एकदा आम्हाला थोडं. बघू शकता मित्रांनो तुम्ही, पायामध्ये बैल असा अतिशय चांगल्या प्रकारचा तापड बैल, सगळ्या प्रकारने बघून घ्या तुम्ही बैल. काय सांगाल किंमत याच्याकडे?
ते सांगलं ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये. काय कमी जास्त?
होईल ना काही कमी जास्त?
बरं. काय सकाळपासून मागितलं कोणी नाही?
पासष्टला मागू लागली.
पासष्टला मागू लागली. कामाला सगळं चालू समजा, गाडीला फाडी चट क्लिअर का नाही?
चट क्लिअर, चट चट, काहीच काहीच बटन नाही, काहीच क्लिअर तसा मार्का नाही, डुबा नाही, काहीच नाही.
कुठल्या प्रकारचा बट्टा नाही समजा बैलामध्ये. बरं, बघू शकता मित्रांनो तुम्ही, अतिशय चांगल्या प्रकारचा सिंगल बैल. एखाद्या शेतकऱ्याचा जर कोणाचा बैल दगावलेला असेल, लंगडा झालेला असेल, काही प्रॉब्लेम असेल एखाद्या बैलाला, तर अतिशय चांगल्या प्रकारचा बैल बाज मंठा बैल बाजारात आलेला आहे. दादाचा नंबर आपण मोबाईल व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आज किंवा उद्या दादाला कॉल करा, कारण कसं आहे बैल बाजारात आलेला आहे. या कोण्या क्षणी बैल विकू शकते, दिवस मला विकू शकते किंवा एखादबार नाही विकू शकत. त्याच्यानं आजच्या दिवस फोन करा. तुम्हाला बैल जर आवडला तर बघा, तर बैल मागून पुढून दाखवा कदा.
फिरवायचो.
बघू शकता मित्रांनो, आणखी बैल बाजारात काही व्हिडिओ आहेत, आपण ह्या दादाची मुलाखत घेऊ. राम राम दादा, कुठले येते?
शेवगळ तांडा.
कुठची काल आहे? घनसावंगी तालुका. बघू शकता मित्रांनो तुम्ही, घनसावंगी तालुक्यातून आज मंठ्या बैल बाजारात बैल आलेले आहेत. लाल बैल जोड आहे. आपण हेच दादाची बैल कसे दात आहेत कसे काय विचारून घेऊ. दादा कसं आहे?
चार दात सहा दात.
कोणता चार आहे?
हे सहा आहे, चार आहे.
चार आहे. बरं, कामाला काय काय चालू आहे?
शेतीला पुरं काम कर,
संपूर्ण काम, कुठल्या प्रकारचा बट्टा बिट्टा काही काहीच नाही.
काहीच नाही, काही
काय सांगाल किंमत?
एक पंधरा
एक पंधरा. काय सकाळपासून मागितलं कोणी? काही नाही.
मागं आलं पंच्याऐंशी
पंच्याऐंशीला मागितलं का? बरं, लास्ट फायनल काय होईल?
एक
एक पस्तीस द्यायचं का? तुमचं नाव आता मोबाईल नंबर सांगा एकदा,
सत्तर सत्तावन्न शहात्तर पस्तीस साठ सत्तर सत्तावन्न शहात्तर पस्तीस साठ.
डबल सांगा एकदा. बघू शकता मित्रांनो तुम्ही, अतिशय चांगल्या प्रकारचा लाल बैलजोड हा संपूर्ण कामाची गॅरंटी, फिक्स रेट एक लाख रुपयाला दादा सांगितले देऊ म्हणून. तुम्हाला जर आवडला तर दादाला नक्कीच कॉल करा. बघू शकता एकदा मित्र, बैल मागून पडून तुम्हाला दाखवू एकदा. कुठल्याही प्रकारचा बटन नाही, पाया शेपटी गोम कोंब कुठल्या प्रकारचा बटन याला सगळं मागून पडून बघा.
पुढे हा ना बरं थोडं पुढे चला.
पुढे घ्या.
घ्या लावा बरोबर. चल राहुल. हा
नमस्कार भाई, काय कसं आहे दाताला?
दुसरे दुसरे
दुसरी दुसरी आहेत का? बरं, कुठं आहे तू?
पाडळी.
कुठं शिकाली?
हे वडी पाडळी.
मोठी पाडली का?
हां.
बरं बरं, काय सांगाल किंमत आहे बऱ्याची?
ऐंशी.
ऐंशी.
हां.
बरं, फिक्स रेट काही द्यायची घ्यायची डायरेक्ट समजा इतक्याला द्यायची तर बा पंच्याहत्तर द्यायची तर.
हां. पंच्याहत्तर. हां.
बरं, तो नाव काय?
विष्णू सुंदर खान.
मोबाईल नंबर गिंबर काही?
हाय.
हां सांगा मग.
सत्याऐंशी सदुसष्ट एकेचाळीस अठ्ठ्याऐंशी पन्नास.
हां डबल सांगा एकदा.
सत्याऐंशी सदुसष्ट एकेचाळीस अठ्ठ्याऐंशी पन्नास.
दाताला दोन दोन म्हणला ना?
हो हो दोन दोन.
हां, जर सांगून दाखव मोरे आम्हाला. बघू शकता मित्रांनो तुम्ही बैल बघा, दोन दोन दात आहेत एकदम टाचलांडे बैल आहेत मस्तपैकी. छोटा शेतकरी बैल बाजारात बैल घेऊन आलेला आहे. पुढं पुढं बघा, कुठल्याही प्रकारचा बटना नसणारा बैल जोडे. तुम्हाला आवडल्यावर नक्कीच आपल्या भयाला, छोट्याशा भयाला फोन करू शकता तुम्ही. दाताला दाखव बरं समोर की.
दाखव बरं आता दाखव. त्याला हा आयडिया
नमस्कार भाई.
नमस्कार.
हां, कुठलेच बैल?
तळतोंडी.
तळतुंबी कुठे?
तळतोंडी.
तळतोंडी कुठे शिकाली?
हां, उंबरखेडच्या पुढं.
बरं बरं. कसे दाताला बैल जुळलेले असेल?
जुळलेले.
बरं, कामाला सगळे मस्त आहे?
हा.
बरं, काय सांगाल किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस जास्त आले तर द्यायची घ्यायची समजा हिशेब पक्के असे द्यायचे.
हां.
आमचे कोणी एखादं प्रेक्षक जर पाहत असेल मंठ्या तालुक्यातलं, आपल्या जवळपास जालना जिल्ह्यातलं, तुम्हाला एक कॉल आला तर तुम्ही हिशेबाने समजा असे घेते लोक किंमत पाहून बी फोन लावते, तर हिशेबानं कमी जास्त सांगा समजा काय फिक्स रेट इतक्याला द्यायचे आपल्याला. हो द्या एकदा.
एक एकवीसला गेले.
एक एकवीसच्या कमी द्यायची नाही समजा.
एकवीस, हा.
बरं बरं. तुमचं नाव सांगा एकदा.
सचिन अच्युतराव गोटे.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर अडतीस अठ्ठावन्न ऐंशी.
डबल एकदा सांगा.
त्र्याण्णव सत्तर अडतीस अठ्ठावन्न ऐंशी.
बरं, बघू शकता मित्रांनो तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारचा बैलजोड हा धिप्पाडचे धिप्पाड लाल रंगाचा बैलजोड मंठा बैल बाजारात आलेला आहे. तुम्हाला जर कोणाला आवडत असेल तर नक्कीच दादाला कॉल करू शकता तुम्ही. आपण अगोदर सगळे मागून पुढून पहिलं बघू शकता.
हा बरं, पुढे हा ना थोडे पहिले.